नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण खूप सुंदर असा एपिसोड पाहणार आहोत. आता पारू बरी झालेली असते आणि ती आता कामाला लागलेली असते. खरं तर आज काय करायचं, मस्त मुगडाळीची भजी बनवूयात म्हणूनच किचनमध्ये जाते. वातावरण मस्त असतं, पण आता मुगडाळीचा जो काही डब्बा आहे किंवा जी काही भरणी आहे ती तिच्या हातालाच येत नसते. तेव्हा आधी ते म्हणत असतो, काढ ना काढ, तुला सगळंच काही जमतंय, तुला सगळंच जमतं म्हणजे काय काय जमत आहे, तर तुला इथे मारुती काकांचा ओरडा खायला जमतो, दामिनी काकूंचा ओरडा खायला जमतो, सगळं सगळं तुला तुझ्या मनाने करायचं असतं, मग कर आता. त्यावर आता इथे बोलत असते पारू, सॉरी ना धनी, चुकलं ना माझं, मला माफ करा ना. असं कसं माफ करणार आहे मी धनी, तुम्हाला धनी म्हणते हो का, पण मी अजिबात तुझी मदत नाही करणार, सॉरी चुकलं माझं, द्याना काढून मुगडाळीचा डब्बा, असं ती म्हणत असते. पण आता यांचा रोमांस इथे किचनमध्ये रंगणार असतो आणि दामिनी मात्र ह्याच गोष्टीचा फायदा घेणार असते. दामिनी तिथे येणार असते आणि ह्या दोघांचा रोमांस पाहणार असते. खरं तर आदित्य मात्र आता भरणी किंवा तो डब्बा तिला मुगडाळीचा काढून द्यायला जातो. जेव्हा आता आदित्य इथे तो मुगडाळीचा डब्बा काढत असतो तेव्हा मात्र प्रेक्षकांनो इथे जो मुगडाळीचा डब्बा आहे तो आदित्यच्या डोक्यावरच सांडतो. पूर्ण डाळ त्याच्या केसामध्ये गुंतलेली असते. मुगडाळ छोटी असते आणि त्यामुळे त्याचे ते सिल्की केस पूर्णतः त्या केसावरती मुगडाळ सांडलेली असते. आता मात्र पारूला खूपच जास्त हसायला येत असतं, ती त्याच्याकडे पाहून हसत असते आणि तेव्हा इथे बोलत आदित्य असतो, तू हे मुद्दामून केलंस, हसास, तुला हसायला येते ना. पण आता मात्र हे भरणीचं झाकण असं उघडं कोण ठेवतं. इकडे मात्र दामिनी येत असते आणि म्हणत असते, आता दादासाहेबांना हे सगळं काही हे करणार आहेत, आता मी पण पाहतेच कशा पद्धतीने आता हे करतात आणि कशा पद्धतीने आता ह्यांना ओरडा भेटतोय. मी सुद्धा दामिनी आहे, मी आता तर ह्यांना काही सांगणार नाहीये, पण बघूया, बघा बघा कसा रोमांस रंगलेला आहे यांचा इथे. आणि त्याचबरोबर हे सगळं पण आत्ता जाऊन सांगायला पाहिजे का, नाही नको, दादासाहेब बोललेत ना मी सांगणार, मग मी काहीच सांगत नाही. इथे मात्र किचनमध्येच पारू आणि आदित्यचा छान असा रोमांस रंगलेला असतो आणि ह्यांच्या रोमांसला चार चांद लागलेले असतात प्रेक्षकांनो. कारण आता इथे मुगडाळ त्याच्या केसावर सांडलेली असते आणि एक एक करून तो मुगडाळ काढण्याचा इथे काम करत असतो. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीने आदित्यने पारू ही माझी बायको आहे, किर्लोस्करांची सून आहे, हे सगळं काही सांगितलेलं असतं. ह्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे आता मात्र जो काही आपला मारुती आहे, मारुती इथे राहण्याचा निर्णय घेत असतो. तो म्हणत असतो की नाही, ही नोकरी सोडून गेलं पाहिजे, इथे नाही राहिलं पाहिजे. आणि आता इकडे मात्र पारू श्रीकांतच्या ज्या काही गोळ्या औषध आहेत त्या ती घेऊन आलेली असते आणि तेव्हा इथे ती घेऊन आल्याच्या नंतर आता काय रे श्रीकांत, तू अजिबातच स्वतःचं काम स्वतः करत नाहीस, किती हलगर्जीपणा करतोस. अगं पारू आहे ना तोपर्यंत मला काहीच काळजी नाही, ती करते ना सगळं. आता इथे मारुती आलेला असतो आणि मारुती म्हणत असतो, अहिल्या देवीबाई नमस्कार आणि देवी साहेब आणि देवी मॅडम, खरंच मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा इथे ती बोलत असते, काय बोलायचं आहे, काय झालेलं आहे, सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हा इथे तो बोलत असतो, नाही काहीच ठीक नाही आहे, खरं तर मला तुम्हाला तुमच्याकडून एक परवानगी हवी आहे. आणि कुठली परवानगी हवी तुला? असं बोलल्याच्या नंतर मी हे काम सोडून चाललेलो आहे असं इथे तो बोलत असतो. कुठलं काम सोडून चाललेला आहेस तू आणि का आणि कशासाठी? त्यावर आता इथे तो बोलत असतो, तुम्ही मला ते प्रश्न विचारू नका, पण मी हे काम सोडून चाललेलो आहे हे मात्र तेवढेच खरं आहे. पण का असं कसं तू अचानकच काम सोडून जाऊ शकतोस? हो, मी हे काम सोडून चाललेलो आहे, कारण काही जरी झालं तरी सुद्धा मला इथे नाही काम करता येणार आता. आणि असं कसं मारुती, आणि मी तुला मानलेलं भाऊ आहे, त्यासोबत जेवढा सयाजी माझ्यासाठी भाऊ आहे तेवढाच तू सुद्धा माझ्याकरिता भाऊच आहेस. तू असं मला न सांगता काय करू, काहीच करू शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे दामिनी त्याला बोलत असते आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे दामिनीने त्याला बोलल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरी सुद्धा हे सगळं या पद्धतीने होत आहे. आता मी तुमचं मीठ खाल्लेलं आहे आणि मी तुमचं मीठ खाल्लेलं असल्याकारणाने मला असं वाटतंय की तुम्ही ह्या गोष्टी मला विचारू नयेत आणि त्यासोबतच मला हेही वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला न विचारलेल्याच बऱ्या, पण मी तुला असं नाही जाऊ देणार. खरं खरं सांग काय झालेलं आहे, सगळं ठीक तर आहे ना? ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते आणि त्यावर आता इथे मारुती म्हणत असतो, अच्छा म्हणजे हे सगळं कशामुळे झालेलं आहे, तू मला सांगणार नाहीयेस का? पण आता प्रेक्षकांनो इथे मात्र दामिनी जी आहे ते चोंबडापणा करायला सुरुवात करत असते. तिचं असं म्हणणं असतं की मी सांगते ना हे सगळं कशामुळे झालेलं आहे ते, कारण तिला जो काही हॉस्पिटलमधला किस्सा आहे तो इथे सांगायचा असतो. आणि लगेचच दामिनी बोलत असते, वहिनी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला माहीत आहे ना मारुती का बरं नोकरी सोडून चाललेला आहे ते. तेव्हा आता सर्वजण दामिनीकडे पाहत असतात आणि दादासाहेब काय हो तुम्हाला सुद्धा माहिती आहे ना, तुम्ही आत्तापर्यंत ही गोष्ट सांगितली नाहीये का? आता मी सांगते. आणि तेव्हाच आता इथे कॅमेराकडे पाहून बोलत असते, आता मी जर ही गोष्ट वहिनींना सांगितली तर वहिनी मला शाबासकी देणार आणि ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे तो म्हणजेच आपला आदित्य. आदित्यमुळे मारुती इथे नोकरी सोडून चाललेला आहे. तुम्हाला माहिती आहे मारुती आदित्यने काय केलेलं आहे, काय केले आदित्यने? तेव्हा ती बोलत असते, आदित्यने ना हॉस्पिटलमध्ये एक खूपच मोठा कांडव केलेला आहे, तो म्हणजेच की इथे जेव्हा जी हॉस्पिटलची फाईल होती त्या फाईलवरती असं लिहिलेलं आहे पार्वती आदित्य किर्लोस्कर आणि पार्वती आदित्य किर्लोस्कर नाव हे लिहिलेलं आहे असं मात्र ती इथे बोलत असते. खरं तर आता मात्र इकडे दादासाहेबांना तिने बोलल्याच्या नंतर आता सगळं काही इथे त्याने अहिल्याला सांगितलेलं असतं. दादासाहेब जेव्हा घरी जातात तेव्हा ती फाईल घेऊन बसलेले असतात आणि तेव्हाच आता इथे जे काही अहिल्या आहे ती विचारत असते, काय झालंय श्रीकांत, असं का बसलेला आहेस? अगं हे बघ ना आदित्यने काय केलेलं आहे, इथे जेव्हा पारूची जी काही कंडिशन होते ते कंडिशनमध्ये डॉक्टर ट्रीटमेंट करायला सुरुवात करत नव्हते, त्यामुळे त्या क्षणाला आदित्यला जे सुचलं ते त्याने केलेलं आहे. तर त्यावेळेस अहिल्या थोडीशी चिडते, ती म्हणत असते हो हे तर बरोबरच आहे, आदित्यने असं काही करायला नको होतं. पण आता सगळ्यात जास्त म्हणजे इथे जी काही आपली पारू आहे तिचा जीव मात्र तेवढा महत्त्वाचा आहे, म्हणून हे सगळं काही झालेलं आहे. आणि त्यावर आता इथे जी काही अहिल्या आहे ती बोलत असते ठीक आहे. आणि तेव्हाच मात्र आता इथे जी काही आपली दामिनी आहे तिला असं वाटत असतं मला आता शाबासकी मिळेल, पण प्रेक्षकांना शाबासकी न मिळता इथे मात्र दामिनीच्या सनसनीत कानाखाली मिळालेली असते. पण आता इथे मारुती बोलत असतो नाही मॅडम, तुम्हाला हे अर्धच अवट सत्य माहिती आहे, सगळं सत्य काय आहे मी ते तुम्हाला सांगत आहे, असं म्हणूनच मारुती आता पूर्ण सत्याचा उलगडा करेल का हे पाहणं प्रेक्षकांना खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. कारण पारूने आदित्यला तिचा नवरा मानलेला आहे आणि त्यासोबतच दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. ह्या गोष्टी आता मारुती कशा पद्धतीने अहिल्यासमोर आणेल आणि अहिल्यासमोर ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा जर झाला तर मात्र पुढे अहिल्या काय निर्णय घेईल हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि रोमांचक असणार आहे. तर अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या मालिकेचे सगळे रिव्ह्यूज आपल्या आवाजामध्ये ऐकण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण इथे मात्र दामिनीच्या सनसनीत कानाखाली बसलेली असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.